Hello friends, study with B K P double seven या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आताच आपण काही दिवसापूर्वी कृषी सेवक या परीक्षेचे पेपर बघत आहोत. कृषी सेवक या परीक्षेचे paper first shift, second shift आणि थर्ड शिफ्टमध्ये जे होत आहेत ते कशा प्रकारचे क्वेश्चन्स येत आहेत त्याच्यामध्ये ते सर्वच्या सर्व आपण या एका छोट्याशा व्हिडिओच्याद्वारे बघणार आहोत. आणि या व्हिडिओच्या नंतर मी काही अपेक्षित प्रश्न सांगत आहे, तर याच्या रिलेटेड ते क्वेश्चन्स, तशा प्रकारचे क्वेश्चन्स हे येणाऱ्या परीक्षेमध्ये येऊ शकतात. ठीक आहे फ्रेंड्स, तर बघूया आपण सर्वात अगोदर बघूया की आपण कशा प्रकारचे हे प्रश्न जी केमध्ये विचारण्यात आले होते. हरिश्चंद्रगड कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सगळ्यात पहिला क्वेश्चन आहे, हरिश्चंद्रगड कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अहमदनगर जिल्हा आणि अकोले तालुका, अकोले तालुक्या आहे आणि जिल्हा आहे अहमदनगर. ठीक आहे फ्रेंड्स, हा फर्स्ट प्रश्न आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा सेकंड प्रश्न आहे बघा, मुंबई हे किती बेटांचे शहर आहे? मुंबई हे सात बेटांचे शहर आहे. सात बेटे मिळून हे मुंबई शहर बनलेलं आहे. तर त्यातले कोणते कोणते सात बेटे? कुलाबा, लहान कुलाबा, माहीम, माझगाव, परळ, वरळी आणि मलबार असले सात बेटे मिळून हे मुंबई शहर बनलेले आहे. शेतीसंबंधी दोन मोबाईल ॲप कोणते? शेतीसंबंधी दोन मोबाईल ॲप कोणते असा एक प्रश्न आलेला होता बघा. तर त्याच्या रिलेटेड तुम्हाला काय सांगता येईल माहिती की किसान रथ, ॲग्रो मार्केट, किसान सुविधा ॲप हे अशा प्रकारचे जे ॲप आहेत तर ते शेतीसंबंधीची माहिती सांगतात. ठीक आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस कुठे पडतो? महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस आंबोली या ठिकाणी पडतो, सह्याद्री रांगेमधील ठिकाण आहे आणि सातशे सत्तेचाळीस सेंटीमीटर इतका पाऊस पडतो. तर त्याचबरोबर आपण माहिती घेऊया की सर्वात कमी पाऊस कुठे पडतो? अकलूज येथे पाऊस पडतो. ठीक आहे, ह्या अशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे M P K V Mahatma Phule कृषी विद्यापीठ हे कोठे आहे? M P K V Mahatma Phule कृषी विद्यापीठ कोठे आहे आणि त्याची स्थापना कधीची आहे? ठीक आहे, तर त्याचं आन्सर आहे बघा राहुरी अहमदनगर, एकोणतीस मार्च एकोणीसशे अडुसष्ट रोजी याची स्थापना झालेली होती. भद्रा भद्रा टायगर रिझर्व कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक राज्यात आहे भद्रा टायगर रिझर्व. ठीक आहे, त्याच्यानंतरच बघा मिस वर्ल्ड मिस वर्ल्ड महिला दोन हजार तेवीस कोण झाली आहे? स्नेहा गुप्ता. स्नेहा गुप्ताचे नाव समोर आले आहे. ठीक आहे, याच्यानंतरच बघा अंत्योदय योजनेची सुरुवात कधी झाली? अंत्योदय योजनेची सुरुवात ही पंचवीस डिसेंबर दोन हजार दोन रोजी झाली आहे. अन्न सुरक्षा कायदा याच्यामध्ये आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघा याच्यानंतरचा क्वेश्चन आहे की राष्ट्रीय सभेची स्थापना कधी करण्यात आली? अशा प्रकारचे क्वेश्चन्स हे या परीक्षेमध्ये विचारण्यात आले. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी या दिवशी राष्ट्रीय सभेची स्थापना करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतरचं बघा त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, एन डी एचे केंद्र कोठे आहे? एन डी एचे केंद्र हे पुणे या ठिकाणी आहे. एन डी एचे केंद्र पुणे या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर बघा, आता या सर्व प्रश्नांच्या अंदाजावरनं आपण काही अपेक्षित प्रश्न घेऊया, म्हणजे जेणेकरून आपल्याला कळेल की आपण कोणत्या दिशेने अभ्यास करावा. ठीक आहे फ्रेंड्स, तर बघा अपेक्षित प्रश्न घेत आहोत आपण की कृषी सेवक या परीक्षेत विचारण्यात येणाऱ्या अपेक्षित प्रश्नांची टाईप बघायला होता आपण. ठीक आहे, महात्मा फुले यांनी कमिशन पुढे कमिशन आयोगापुढे साक्ष केव्हा दिली? साक्ष केव्हा दिली? एकोणीसशे ब्याऐंशीला दिली. अशा प्रकारचा क्वेश्चन येऊ शकतो. महर्षी धोंडो केशव कर्वे महर्षी धो के कर्वे धोंडो केशव कर्वे यांना एकोणीसशे अठ्ठावन्न साली कोणता पुरस्कार देण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे भारतरत्न. एकोणीसशे पन्नासमध्ये डॅडॅश यांनी कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनासाठी जगदंब कुष्ठ निवासी जगदंब कुष्ठ निवासी निवासाची साधना केली. ठीक आहे, तर ते कोण होते? डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन. महाराष्ट्र विधानसभेत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी अनुक्रमे किती जागा राखीव ठेवलेल्या आहेत? तर त्याचं उत्तर आहे अठरा आणि बावीस. म्हणजे बघा, या विधानसभेमध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी अठरा आणि बावीस जागा हे राखीव ठेवण्यात आलेले आहेत. केंद्र राज्य संबंध सुधाराचे यांच्या सुधारासाठी शिफारशीसाठी बघा, केंद्र राज्य संबंध सुधाराचे शिफारशीसाठी यांच्या शिफारशीसाठी एकोणीसशे त्र्याऐंशी साली केंद्र सरकारने कोणते कोणत्या आयोगाची स्थापना केली आहे? कोणत्या आयोगाची स्थापना? सरकारी आयोग. एकोणीसशे त्र्याऐंशी साली केंद्र राज्य संबंध सुधारण्यासाठी काय केले? शिफारशीसाठी केंद्र राज्य संबंधाच्या शिफारशीसाठी एकोणीसशे त्र्याऐंशीला काय केली आहे? सरकारी आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर आहे हिंदुस्थानचे राज्य कोणत्या कोणासाठी निबंध कोणी लिहिला? गो ग आगरकर. गो ग आगरकर यांनी हा निबंध लिहिला आहे. सर्वात जास्त चा सर्वात जास्त जंगलाचा प्रदेश कोणता? मध्य प्रदेश. राज्यपाल कोणाकडे आपला राजीनामा देतात? राष्ट्रपती. सोपे सोपे क्वेश्चन्स अशा प्रकारचे अशा प्रकारचे क्वेश्चन आलेले आहेत आधी परीक्षामध्ये, तर अशाच प्रकारचे क्वेश्चन हे येऊ शकतात. भारतीय राज्यघटनेनुसार पहिला सार्वजनिक निवडणूक पहिल्या सार्वजनिक निवडणुका कोणत्या वर्षी झाल्या? एकोणीसशे बावन्न. ठीक आहे. भारतीय राज्यघटना कशी आहे? अंशतः लवचिक आणि परिदृढ. अशा प्रकारचे क्वेश्चन्स हे तुम्हाला येणाऱ्या कृषी सेवकच्या पेपरमध्ये बघायला भेटू शकतात. कृषी सेवक. ठीक आहे फ्रेंड्स, तर ही इन्फॉर्मेशन कशी वाटली मला नक्की सांगा आणि तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी ऑल the best. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशीच माहिती तुम्हाला भेटत राहील. All the best. Thank you friends.